पाहूया प्रश्न. तीन पूर्णांक एक छेद आठ या व्याज दराने एका रकमेवरील सरळ व्याज मुद्दलाच्या तीन छेद आठ पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? आपल्याला सरळ व्याज जे सूत्र मांडून त्यात किमती ठेवायच्या. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी म्हणजे वर्ष छेदाला शंभर हे सूत्र मांडायचं. आता सरळ व्याज आपल्याकडे माहित आहे का? सरळ व्याज इथं काय दिलंय? सरळ व्याज मुद्दलाच्या. मग या ठिकाणी मुद्दल काय माहिती आपल्याकडे? मुद्दल माहित नाही. मग आपण या ठिकाणी मुद्दल म मानूया. आता ह्या मुद्दलाच्या तीन छेद आठ पट म्हणजे तीन छेद आठ गुणिले म करायचं. सरळ व्याज काय आहे? मुद्दलाच्या तीन छेद आठ पट, म्हणून इथे म ची तीन छेद आठ पट केली. गुणिले दर आपल्याला या ठिकाणी जो आहे आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस छेद आठ मांडावं लागेल. मग पंचवीस छेद आठ हा दर मांडायचा, गुणिले शंभर राहील या ठिकाणी. आणि कालावधी जो आहे तो कालावधी किती वर्ष लागेल हे आपल्याला शोधायचा आहे, म्हणजे क ठेवावा लागेल. आता या ठिकाणी काय होईल की पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर. आता पुढे काय करायचं, कालावधी आपल्याला हे उत्तर काढायचं आहे, म्हणजे क या बाजूला राहील आणि बाकी सर्व इकडं पाठवून द्यायचं. मग काय होईल, तीन छेद आठ हे जागेवर राहील, गुणिले म हा सुद्धा जागेवर राहील. बाजू बदलल्यामुळे इकडचे अंशात जे काय असतील ते छेदामध्ये येतील, म इकडे छेदामध्ये येईल. आणि या ठिकाणी जो आठ आणि चार आहे तो छेदामध्ये आहे, इकडे अंशात येईल, आठ गुणिले चार असं होईल. मग होईल काय याच्यामध्ये, म म कॅन्सल, आठ आठ कॅन्सल, आणि तीन आणि चारचा गुणाकार होईल तीन चौक बारा. आणि मग आपल्याला म्हणता येईल की तीनशे आठ पट होण्यासाठी बारा वर्ष लागतील, जो पर्याय आहे सी. पाहूया हा प्रश्न. त्रिकोणाच्या बाजू चारास पाचास सात अशा आहेत. त्रिकोणाची परिमिती अठरा इंच असेल तर दोन मोठ्या बाजूतील फरक किती? मग यामध्ये आपल्याला ज्या बाजू दिलेल्या आहेत चारास पाचास सात आणि परिमिती अठ्ठेचाळीस इंच आहे. परिमिती म्हणजे काय, तिन्ही बाजूंची बेरीज, आणि त्यावरून दोन मोठ्या बाजूतला फरक विचारलाय. मग तिन्ही बाजूंची बेरीज असताना मग काय करायचं, अठ्ठेचाळीस लिहायचं आणि तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजे चार पाच आणि सात, चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात सोळा, सोळाने भाग द्यायचा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे त्या तीन उत्तर यायचं. आता काय विचारलंय, दोन मोठ्या बाजूतला फरक किती? मग दोन मोठ्या बाजू म्हणजे काय, एक सात आणि एक पाच. मग ह्या सातने ह्या तीन ला गुणायचं आणि ह्या पाचने ह्या तीन ला आलेल्या उत्तरला गुणायचं. सात त्रिक काय होईल एकवीस, पाच त्रिक काय होईल पंधरा, एकवीस मधले पंधरा गेले सहा, तर दोन मोठ्या बाजूमधला फरक जो आहे तो सहा हे आपलं उत्तर.
पाहूया हा प्रश्न. अठ्ठ्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव वजा शहात्तर गुणिले शहात्तर, अठ्ठ्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव वजा शहात्तर गुणिले शहात्तर. यामध्ये आपल्याला एक समान संख्या त्याचा गुणाकार आहे, इथे समान संख्या वेगळी आहे त्याचा गुणाकार आहे. अशा वेळी अर्थ काय होतो की एकाच संख्येचा दोन वेळा गुणाकार केला म्हणजे वर्ग तयार होतो. म्हणजे आपण असं म्हणतो अठ्ठ्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव म्हणजे अठ्ठ्याण्णवचा वर्ग वजा शहात्तर गुणिले शहात्तर म्हणजे शहात्तरचा वर्ग. मग याच्यामध्ये एक फॉर्म्युला असतो, त्या सूत्राचा वापर करायचा. तर ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी आणि ए वजा बी या सूत्राचा वापर करायचा असतो. म्हणजे एकदा बेरीज करायची, एकदा वजाबाकी करून त्यांचा गुणाकार करायचा. मग यामध्ये अठ्ठ्याण्णव अधिक शहात्तर ही बेरीज करावी लागेल आणि अठ्ठ्याण्णव वजा शहात्तर ही वजाबाकी करावी लागेल. एकशे चौऱ्याहत्तर आणि बावीस यांचा गुणाकार करायचा. आणि बघा आता जर एकक स्थानचा गुणाकार केला तर चार दुने आठ होतो, चार दुने आठ होतो आणि एकक स्थानी पर्याय असलेला आठ हा एकटाच आहे, म्हणून तीन हजार आठशे अठ्ठावीस हे त्याचं उत्तर. बाकी पर्याय शोधाची गरज पडत नाही. आता जर समजा डायरेक्ट वर्ग काढायचे असतील आणि त्याची वजाबाकी करायची असेल तर कसं करायचं? अठ्ठ्याण्णवचा वर्ग काढूया. यामध्ये अठ्ठ्याण्णवचा वर्ग कसा होईल, काय करायचं, आठाचा वर्ग चौसष्ट या ठिकाणी लिहिला, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी इथं लिहायचा आणि काय करायचं आता नऊ नऊ गुणिले आठ गुणिले दोन करायचं. काय होईल, नऊ आठ बहात्तर, बहात्तर दोन एकशे चव्वेचाळीस. आता हे एकशे चव्वेचाळीस जे आलेले आहेत ते काय करायचं, चार इथे लिहायचा, चार इथे लिहायचा, एक इथे लिहायचा, म्हणजे एक अंक सोडून लिहायचा. आणि आता यांची बेरीज करायची. मग इथं चार दशकात असा सहा आणि चार दहा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा आणि हा आठ आणि एक नऊ, हा झाला अठ्ठ्याण्णवचा वर्ग. आता शहात्तरचा वर्ग करायचा. शहात्तरचा वर्ग करताना आपल्याला काय करावं लागेल, सहाचा वर्ग छत्तीस वाढायचा, साताचा वर्ग एकोणपन्नास वाढायचा आणि आता सात गुणिले सहा गुणिले दोन, सात सक बेचाळीस, बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी. हा चौऱ्याऐंशी गुणाकार मांडताना आपण चार या ठिकाणी मांडायचा, आठ इथे मांडायचा, यांची बेरीज करायची. सहा दशकात असा तीन चार सात, एकोणपन्नास आणि आठ होतील सत्तावन्न. हा झाला शहात्तरचा वर्ग. आता काय करायचं, यांची वजाबाकी. मग वजाबाकी करत असताना नऊ हजार सहाशे चार मधून आपल्याला पाच हजार सातशे शहात्तर वजा करावे लागतील. मग या ठिकाणी याला आपण चौदा म्हणूया. चौदा मधून सहा गेले राहतील आठ. यामुळे काय होईल, इथं जो साताचा तो आठ होऊन जाईल आणि मग दहा मधून आठ गेले दोन राहतील. आता पुन्हा काय हातचा घेतल्यामुळे या ठिकाणी तो आता साताचा आठ होऊन जाईल आणि सोळा मधून आठ गेले आठ राहतील. आता पुन्हा काय होईल, इथं हातचा घेतल्यामुळे हा पाचाचा सहा होईल आणि नऊ मधून सहा गेले तीन राहतील आणि मग उत्तर राहील तीन हजार आठशे अठ्ठावीस, जे आपण सूत्राद्वारेही काढलं होतं हे उत्तर.